नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast News Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
मी असलम युसुफ शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चित्र ह्या पक्षावर उभा आहे. वार्ड क्रमांक 20मधून मी ही उमेदवारी लढतो. माझं आता 20मध्ये भरपूर माझं आता हे झालेलं आहे. कामाचे बी बाबतीत म्हणलं तर खूप काम केलेले बी आहेत मी आणि पुढे बी मी करणार आहे काम. मला वार्ड क्रमांक 20मधले जनताने मला निवडून दिलं तर 100% मी पुढची बी कामं करणार आहे. नाल्याचे, रस्त्याचे, लाईटीचे, नळचं खूप प्रॉब्लेम आहेत वार्ड क्रमांक 20मध्ये. भरपूर मी कामं करून करायची पूर्ण जिम्मेदारी घेणार आहे.
मला सांगा, असे काय तुम्ही सर्वे केलं आहे का, म्हणजे वार्ड क्रमांकमध्ये की कोणाचे जे मतदार आहे वार्ड क्रमांक ते सर्वेमध्ये तुम्हाला असं काय आढळून आलं का की खरंच त्याची परिस्थिती रस्त्याची म्हणा, नालीची म्हणा, पाण्याची म्हणा, लाईटीची म्हणा, काय अशी काय तुम्हाला दिसून आलं का?
खूप खूप अडचण आहेत लोकांची. मी वार्ड क्रमांक 20मध्ये फिरलो ना प्रचारासाठी तर खूप त्यांची अडचण आहे. रस्त्यावर पाणी आहे, नळ नाही, लाईट नाही, रस्ते नाहीत, खूप अडचण आहे लोकांची. पुढचे जे नगरसेवक होते आपले वार्ड क्रमांक 20चे, त्यांनी काही काम केलेलं नाही. जनताचं एवढंच बोलणं आहे की बाबा नवीन चेहरा, नवीन काम, नवीन विकास.
बरं, तुम्हीच काय विचार केला की तुमचा बिझनेस वेगळा आहे, तर तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये कशासाठी असं पाऊल उचललात की बाबा की आम्हाला ह्या क्षेत्रामध्ये जाऊन मला काय विचार काय तुम्ही?
काही नाही. मी एक सामाजिक कार्यकर्ता होतो. मी वार्ड क्रमांक 20मध्ये फिरलो, भरपूर मी कामं केले. आत्तापर्यंत तिथले नगरसेवक काही जनताना मला म्हणले की तुम्ही उभा राहा, 100% तुमचं काम आम्ही तुम्हाला निवडून आम्ही आणतो. जनताचं बोलणं आहे. मी स्वतः माझं उभारलो नाही, मला जनतानं उभा केलेली आहे.
बरं, जर तुम्हाला जर खरंच पद्धतीने तुम्हाला जर जनताने जर समजा निवडून दिल्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत ती
100% मी जनताच्या सोबत आहे, अर्ध्या रात्री सोबत आहे, काही अडचण आली तर बी मी सोबत आहे. जनताला मला एवढंच सांगायचं की एकदा मला फक्त तुम्ही संधी द्या, पुन्हा बघा तुम्ही काही अडचण आली तर माझ्या 100% मी काम करणार आहे जनताचं.
जनताचं एकदा मला संधी द्या. 100% जी राहिलेले 20 वर्षे, 20 वर्षापूर्वी जी कामं राहिलेली ती सगळे मी दमादमानं पूर्ण पार पाडणार. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. येणाऱ्या 2 तारखेला फक्त तुतारी. विजय होणार, 100% होणार. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.